हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा, चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. सगळ्यात मोठा सण जो मानला जातो तो गुढीपाडवा. यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारचा दिवशी आहे. गुढीपाडवा सणाच्या दिवशी आपण दारोदारी घरोघरी गुढी उभारत असतो. गुढी ही शुभताचे संकेत आहे, विजयाचे संकेत आहे, समृद्धीचे संकेत आहे, आनंद उत्सवाचे संकेत असते. म्हणून आपण गुढी दारोदारी घरोघरी उभारत असतो. गुढी उभारण्यासाठी आपण एक तांब्याचा लोटा, एक काठी, साडी, हार, कंगन, फुलहार, कडुलिंबाचा पाना असं लावून आपण ती गुढी उभारत असतो. मित्रांनो, गुढी उभारताना जर आपण त्या तांब्यामध्ये तो लोटा जो असतो त्याच्यामध्ये जर एक वस्तू टाकली तर नक्कीच याचा लाभ आपल्याला होईल, सुख समृद्धी आपल्याला मिळेल आणि घरात बरकत राहील. परंतु त्याआधी जाणून घ्या की गुढी पाडव्याच्या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेव्हा गुढी उभारतो तेव्हा ती गुढी एकतर भिंतीला, खिडकीला बांधून ठेवायची किंवा ती पाटावर ठेवायची. गुढी आपण उभारल्यानंतर तिचा स्पर्श जमिनीला होता कामा नये, जमिनीला स्पर्श त्या गुढीचा होऊ द्यायचा नाही. जेव्हा आपण गुढी उतरवतो आणि पूजेसाठी घरात ठेवतो तेव्हा सुद्धा ती पाटावरच ठेवायची आणि बाहेर लावताना सुद्धा ती पाटावरच ठेवायची असते. तर भरपूर लोक जमिनीवर गुढीचा स्पर्श करतात. गुढी बनवताना, तयार करताना ती काठी जमिनीवर ठेवतात. ही चूक तुम्ही करू नका. आता जाणून घेऊया तांब्याच्या लोट्यात कोणती वस्तू तुम्हाला टाकायची आहे. तर तुम्ही एक नवीन कोरी एक दोन रुपयाची पूजेची सुपारी घेऊन या. ती सुपारी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्या तांब्यामध्ये ती सुपारी टाकून द्या आणि नंतर तो तांब्या तुम्ही काठीला लावायचा आहे, गुढी उभारायची आहे. गुढी उतरवल्यानंतर, पूजा झाल्यानंतर त्यातली जी सुपारी आहे ती तुम्ही तिजोरीत ठेवायची आहे. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.